नमस्कार, मी गौरी सारंग. MAHARASHTRA नेक्स्ट या विशेष कार्यक्रमात तुमचं मनापासून स्वागत. बघूयात काही महत्त्वाच्या बातम्या. गणेशोत्सवाच्या शुभमुहूर्तावर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात गुंतवणूक होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीमध्ये सतरा सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आलेल्या आहेत आणि या करारांची एकूण किंमत सुमारे तेहतीस हजार सातशे अडुसष्ट कोटी रुपये असून त्यातून राज्यात सुमारे तेहतीस हजार चारशे त्र्याऐंशी रोजगार निर्मिती होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही माहिती दिली आहे.
महाराष्ट्र सरकारच्या ज्या काही अतिशय प्रोग्रेसिव्ह पॉलिसीज आहेत, आपण बघू शकतो की एकीकडे टेरिफ वॉर सुरू असताना देखील महाराष्ट्राला इतक्या मोठ्या प्रमाणात गुंतवणूक मिळणं हा गुंतवणूकदारांचा महाराष्ट्रावर असलेला विश्वास आहे.
राज्यातील मराठा समाजातील पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा जातीचे जात प्रमाणपत्र तसंच जात वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी तालुका स्तरावर तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली गठीत वंशावळ समितीमध्ये मुदतवाढ आता देण्यात आलेली आहे. ही मुदतवाढ तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत असणार आहे आणि याबाबतचा शासन निर्णय सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागानं निर्गमित सुद्धा केलाय. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी ही माहिती दिली. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाच्या पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार ही समिती गठीत करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना योग्य वेळी सरकार कर्जमाफी देईल असं महत्त्वाचं विधान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अहिल्यानगर जिल्ह्यात केलं. मुद्दल भरलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली आणि बाकीचे कर्ज न फेडणारे शेतकरी वगळले तर त्यातून अडचणी निर्माण होतील असंही अजित पवार यांनी बोलताना म्हटलंय. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत सखोल अभ्यास करण्यासाठी राज्य सरकारनं एक समिती नेमलेली असून त्याबाबतचं काम सुरू असल्याचंही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलेलं आहे.
शून्य टक्के व्याजाने पीक कर्ज देऊन त्याच्यानंतर आता तुमच्या विजेला तीन पाच साडेसातला पूर्णपणे मोफत वीज देऊन या सगळ्या गोष्टी आपण करतोय. मित्रांनो, मी आत्ता किंवा आमचं सरकार किंवा देव देवेंद्र फडणवीस किंवा एकनाथराव शिंदे आम्ही त्याच्यापासून बाजूला गेलेलो नाही. आम्ही योग्य वेळ आल्यानंतर ते देणार आहे. परंतु हे देत असताना तुम्ही जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत घेतलेलं कर्जाचं व्याज तर द्यायचंच नाही, मुद्दल तरी देत चला. कारण उद्याच्याला आम्ही काय करणार आहे की लागोपाठ दोन वर्ष किंवा जे काही ठरेल आमचं हे भरणाऱ्या शेतकऱ्याची कर्जमाफी, मग तुम्ही अडचणीत या.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वच्छ भारत अभियान सुरू केलं. आता हे अभियान लोक चळवळ झाल्याचं बघायला मिळत आहे असं मत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बोलताना व्यक्त केलंय.
मुंबई शहर आणि उपनगरामध्ये राबवलेल्या डीप क्लीन ड्राईव्ह या मोहिमेमुळे स्वच्छतेला गती मिळाली असल्याचंही शिंदेंनी म्हटलंय. सप्टेंबर महिन्यातील स्वच्छता ही सेवा पंधरवडा यशस्वीपणे राबवण्यासाठी राज्य सरकारचा नगरविकास विभाग कटिबद्ध आहे, अशी ग्वाही सुद्धा उपमुख्यमंत्र्यांनी दिली आहे. सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीमध्ये ही मोहीम राबवण्यात येणार आहे. आंतरराष्ट्रीयसह राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेतील तीनशे एकतीस पदक विजेत्यांचा गौरव उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आला. राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या निमित्तानं पुण्याच्या बालेवाडीत हा कार्यक्रम पार पडला. खेलो इंडियासह आंतरराष्ट्रीय खेळाडूंसाठी अठ्ठावन्न कोटींचा अतिरिक्त निधी मंजूर केल्याची घोषणा या दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली आहे. या दरम्यान मिशन लक्षवेध हाय परफॉर्मन्स सेंटरच्या लोगोचं अनावरण सुद्धा अजित पवार आणि क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमात तेरा आंतरराष्ट्रीय तर तीनशे अठरा राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेतील विजेत्यांचा गौरव सुद्धा करण्यात आलाय.
महाराष्ट्र सरकारने पण राज्यातल्या खेळाडूंना जागतिक दर्जाचं प्रशिक्षण मिळावं यासाठी मिशन लक्षवेध ही महत्वाकांक्षी योजना सुरू केलेली आहे. पहिल्या टप्प्यात सहा क्रीडा प्रकारामध्ये हाय परफॉर्मन्स सेंटर सुरू होत आहे. यामुळे आपल्या खेळाडूंना आंतरराष्ट्रीय दर्जाचं प्रशिक्षण निश्चितपणे मिळेल, आधुनिक सुविधा मिळतील आणि भविष्यात ऑलिम्पिक सारख्या मोठ्या स्पर्धेमध्ये देखील महाराष्ट्राचा, महाराष्ट्रासह देशाचा, आपल्या भारताचा हा झेंडा उंचावेल असा विश्वास मी व्यक्त करतो.
प्रत्येक शाळा व महाविद्यालयात या ठिकाणी खेळाला प्राधान्य दिले जाईल, नंबर एक. नंबर दोन, गावागावात मैदान मैदानं व क्रीडा सुविधा उभारल्या जातील. नंबर तीन, खेळाडूंना आधुनिक प्रशिक्षण व तज्ज्ञ मार्गदर्शन दिलं जाईल. नंबर चार, आपल्या पारंपरिक खेळांना प्रोत्साहन देऊन त्यांना जागतिक स्तरावर घेऊन जाण्यासाठी प्रयत्न करू.
आणि यासह MAHARASHTRA नेक्स्ट या विशेष कार्यक्रमात वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा पुढारी न्यूज.